बघू शकता इथे खूप सुंदर अशी छान ही बाहीची डिझाईन झालेली आहे. आता सध्या ह्या बाहीची डिझाईनचे खूप ट्रेंड चालू आहे. तर आपण ह्याचं कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायचं चला बघूया. इथे बघू शकता मी पूर्ण मापं घेतलेले आहेत. आपल्या ब्लाऊजचं नेहमी जे कटिंग असतं बाहीचं त्या पद्धतीने कटिंग केलेले आहे. आणि त्यानंतर मी इथे असे चार भाग घेतलेले आहेत. पहिला चार इंचाचा, त्यानंतर दुसरा पाच इंचाचा आणि तिसरा सहा इंचाचा आणि हा साडेसात इंचाचा. पहिला चार, नंतर पाच, परत सहा आणि परत साडेसातचा. असे आपल्याला हे चार भाग जे आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे आहेत, कोने तयार करून शिलाई काम करून घ्यायचे आहे. इथे जशी मी करत आहे त्याच पद्धतीने करून घ्या तुम्ही. माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. हरि ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथे बघू शकता मी चारही भागांचे असे कोने घालून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही पण कोने घा करून घ्यायचे आहेत असे. तर हे जे कोने आहेत ते तुम्ही जे आपण करणार आहेत तर ते व्यवस्थित करून घ्या आणि अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेपमध्ये एकावर एक कोने हे ठेवून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने ही बाही आहे, अगदी व्यवस्थित अशी मध्ये सेंटरला आपल्याला काय करायचे आहे, शिलाई घालून घ्यायची आहे, जशी ते मी घालत आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे ही जी बाही आहे आपली, तर बाही ही नेहमीची साधी असते त्याच पद्धतीने आहे. तशा पद्धतीने आपल्याला बाही कटिंग करायची आहे आणि वरून आतमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण जशी नेहमी अस्तरची बाही जोडतो त्याच पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचे. तुम्ही ही बाही क म्हणजे हाफ पण ठेवू शकता, फुल पण ठेवू शकता. तर ही बाही आहे आता मी ठेवलेली फुल म्हणजे अंजली बाही असते त्या टाईपमध्ये कोपऱ्यापर्यंत. तर मी ह्या बाहीला लेस लावणार आहे म्हणून उंची मी कमी घेतलेली आहे. तुम्ही लेस लावला नसाल तर जी काय बाहीची उंची येते ती घेऊ शकता. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. कस्टमरनं सांगितलं होतं की बाहीला लेस खाली लावा, तर त्या पद्धतीने मी लावलेली आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने म्हणजे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही जॉईन करून घ्या अस्तरची बाही आणि साईडचा जो कपडा आहे तो कट करून घ्या. अस्तरचा जो माझं कटिंग होती बाही ती थोडीशी कमी प पडत होती, तर म्हणून मी इथे काय केलेलं आहे, एक्स्ट्रा थोडं कापड आपलं ठेवलेलं आहे आपल्या ब्लाऊज पिसाचं. तर तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता. अस्तरला जॉईन नाही दिलं तरी पण चालतं, ते मुंड्याच्या आकारामध्ये जातं. त्यानंतर अशा पद्धतीने बाहीचा मध्ये सेंटर काढून ह्याच्याबरोबर मध्ये सेंटरवरती हे जे आपण कोने तयार करून घेतलेले आहेत ते आपल्याला काय करायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. जशी ते मी शिलाई मारत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण शिलाई काम करून घेऊ शकता.
शिलाई काम झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे साधारण साधारण कट करायचं आहे. आधीगरती मी ते जॉईंट करत आहे, जसा आपला बाहीचा गोल आकार आहे ना त्या पद्धतीने. आणि नंतर तुम्ही कटिंग केलंसा तरीही चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाही. असा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जे मणी आहेत ते गोल्डन कलरचे ते मी इथे लावणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे कोण्यांचं पॉईंट आहेत त्या ठिकाणी आपल्याला चारपदरी धागा ओवून घ्यायचा आहे. जसं आपण हुक लावतो, बटन लावतो, त्याला कसं आपण धागा ओवून घेतो त्याच पद्धतीने. आणि हे जे मणी आहेत ते अशा पद्धतीने दोन तीन डाव म्हणजे राऊंडअप द्यायचा आणि मणी जॉईंट करून पॅक करून घ्यायचे, जसं मी ते करत आहे तसं. तर आपल्याला हे चार कोपरे आहेत म्हणजे कोणे आहेत त्या ठिकाणी पॉईंटवरती हे मणी लावून घ्यायचे आहेत बरोबर ती व्यवस्थित एकदम लायनिंगमध्ये, जेणेकरून आपल्याला दिसताना फिनिशन वगैरे खूप सुंदर आणि छान दिसावं त्यासाठी. आणि पाठीमागून एकदम व्यवस्थित बघा इथे मी लॉक करत आहे, तसं छान लॉक करायचा पहिल्यांदा. आणि नंतर काय करायचं, इथं धागा तुम्ही नाही कटिंग केलासा तरी चालतोय, दुसरा मणी लावलासा तरीही चालतोय. धागा आपला गॅप राहणार मध्ये, जसं आपण हुकामध्ये कसा गॅप हुक लावतो त्यावेळेला कसा धागा सोडतो तशाच पद्धतीने दुसरा मणी वरच्या पॉईंटवरती लावायचा आहे, म्हणजे कोण्याच्या पॉईंटवरती. तर इथे बघू शकता मी आता दुसरा पण मणी तुम्हाला कशा पद्धतीने एक दोन वेळा किंवा तीन वेळा त्याचं म्हणजे मण्याचं कसं असते, काही काही मण्यांचं होल लहान असतात तर दोनच वेळा आपण करू शकतो, तर काही काही वेळेला तीन वेळा पण करू शकता, म्हणजे जसं होल असेल त्या पद्धतीने तुम्ही लॉक करून घ्यायचं आहे सहा मणी. तर इथे बघू शकता मी तीन वेळा हा लॉक केलेला आहे आणि त्यानंतर मी हे लावलेले आहेत बाकीचे पण मणी. आपल्याला काय करायचं आहे, इथे दंडघेर काढून घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिन इकडून तिकडून सोडायचे. आपल्याला दंडघेरापेक्षा ही लेस आपल्याला जास्त लावायची नाही आहे, कारण फिटिंग करता वेळेस तो प्रॉब्लेम येतो. तर मी मगाशी फिटिंग माझं ब्लाऊज केलंच होतं, ते तुम्ही बघितलंच आहे, मी टॅचूला घातलं होतं आणि किती खूप सुंदर आणि छान अशी आपली बाही दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही लेस लावून घ्या. तुम्हाला आतून लावायची असेल तर पण लावू शकता, मी ही बाहेरून लावलेली आहे कारण जेणेकरून ती सुंदर दिसत आहे बाहेरून लावल्यामुळं, म्हणून मी बाहेरून लावले. पण बऱ्याचशाच लेडीज आतूनच लावतात, मी पण बघितले भरपूर जणींचं आतल्या साईडूनच ही मण्यांची लेस लावली जाते. पण प्रत्येकाची आवड वेगळी असते, कस्टमरची आवड वेगळी असते, त्यांनी अशा पद्धतीने मला लावायला सांगितली होती. तर इथे बघू शकता आपली बाही तयार झालेली आहे. तर कमेंटमध्ये सांगा बाहीची डिझाईन कशी वाटली.